नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ५वी, विषय गणित, प्रकरण 9वे, दशांश अपूर्णांक. तर दशांश अपूर्णांक हे या प्रकरणामध्ये आपण शिकून उदाहरण संग्रह 36 अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी थोडंसं संवाद दिला आहे, तो संवाद आपण वाचून घेऊया, त्यावरून आपल्याला बरंच काही लक्षात येईल. तर सुरुवातीला सौमित्र म्हणतो, सर आज मी औषधाच्या एका खोक्यावर MRP रुपये 24.50 असं लिहिलेलं पाहिलं, याचा अर्थ काय? या ठिकाणी चित्रसुद्धा दिला आहे. आय ड्रॉप्सचा हा खोका आहे, त्यावर MRP 24.50 पैसे असं लिहून दिलं आहे. सर, याचा अर्थ विक्रेत्याला त्या औषधाची किंमत जास्तीत जास्त 24 रुपये 50 पैसे घेता येईल. त्यावर रेखा म्हणते, पण रुपये 24 रुपये 50 पैसे याचा अर्थ 24 रुपये 50 पैसे कसा होतो? त्यावर सर म्हणतात, 24 रुपये 50 पैसे हे लेखन दशांश पद्धतीत केलं आहे, म्हणून तुझ्या प्रश्नाचं उत्तर कळण्यासाठी तुम्हाला आधी दशांश अपूर्णांक आणि ती लिहिण्याची वेगळी पद्धत समजून घ्यायला हवी. तर आपण हे दशांश अपूर्णांकामध्ये त्या पद्धती समजून घेणार आहोत. तर दशांश अपूर्णांक, ज्या अपूर्णांकांचे छेद 10, 100, 1000 असे म्हणजे 10 किंवा 10च्या 10 10 पटीत असतात त्यांना दशांश अपूर्णांक म्हणतात. या ठिकाणी दिला आहे 5 छेद 10, या ठिकाणी 5 हे अंश आहे आणि छेद 10 आहे. 68 छेद 100, 68 छेद 100, 285 छेद 100 इत्यादी हे अपूर्णांक अंश छेद रूपात लिहिले आहे. वरच्या ज्या संख्या असतात त्या अंश असतात आणि खालच्या ज्या संख्या असतात त्या छेद असतात. हे अपूर्णांक वेगळ्या पद्धतीने लिहिणे सोयीचे असते. ही पद्धत समजण्यासाठी आपण आपली संख्यालेखन पद्धती आठवू. या पद्धतीत आपण क्रमाने दशक, शतक, हजार अशी 10-10 पट होत जाणारी स्थाने निर्माण करतो. जसे 10 एककांचा एक दशक, 10 दशकांचे एक शतक इत्यादी. आता आपण या ठिकाणी बघा, 10 रुपये एक एक करून आपण काय होते, आपले 10 एकक होते. जेव्हा 10 10 रुपये होते तेव्हा 10 दशकांचे एक शतक होते. एक शतक म्हणजे 100. आता आपण उलट विचार करू. एका शतकाचे 10 समान भाग केले की प्रत्येकी भाग एक दशक असतो. दशकाचे स्थान शतकाला लागून उजवीकडे आहे. एका दशकाचे 10 समान भाग केले, प्रत्येक भाग एक एकक असतो, त्याचे स्थान दशकाला लागून उजवीकडे आहे. तसेच एक एककाचे 10 समान भाग केले की प्रत्येकी भाग या ठिकाणी दिला आहे 1/10 असेल. त्याच्यासाठी एकक स्थानच्या उजवीकडे स्थान निर्माण करतात. 1/10 म्हणजे 1/10 म्हणजेच एक दशांश. दश म्हणजे 10 आणि अंश म्हणजे भाग, म्हणून दशांश म्हणजे दहावा भाग. म्हणून या स्थानाला दशांश स्थान म्हणतात. दशांश चिन्ह. दशांश हे स्थान अपूर्णांक लेखनासाठी निर्माण करतात. संख्या लेखन करताना संख्येतील पूर्णांक भाग संपल्याची खूण म्हणून पूर्णांकातील शेवटच्या अंकानंतर या ठिकाणी एक पॉईंट दिला आहे, असे एक टिंब लिहितात. या खुणेला दशांश चिन्ह असे म्हणतात. ते टिंबसुद्धा आपल्याला चुकवायला चालत नाही, ते दशांश चिन्ह असते. दशांश चिन्ह वापरून 8.5 हा अपूर्णांक 8 टिंब 5 किंवा 8.5 असं लिहितात. त्याचे वाचन बघा कसं करतात, 8.5 असे किंवा सोयीसाठी 8 दशांश चिन्ह 5 असे सुद्धा करतात. या ठिकाणी अजून एक उदाहरण दिलं आहे. या ठिकाणी दिलं आहे 20.3/10 असं आपण याला म्हणू शकतो किंवा 20.3 दशांश असं सुद्धा म्हणू शकतो. याचे लेखन 20.3 असे करतात. 7 दशांश या पूर्णांकाचे लेखन 7/10 आणि 0.7 असे दोन प्रकारे करता येते. यापैकी 7/10 ही लेखनाची व्यवहारी पद्धत आहे आणि 0.7 ही दशांश पद्धत आहे. आता आपण उदाहरण संग्रह 36 समजून घेणार आहोत. खालील अपूर्णांक दशांश पद्धतीत लिहा आणि वाचा. त्यामध्ये पहिलं उदाहरण दिलं आहे 3.9 दशांश. आता याचं काय करायचं आहे आपल्याला, पहिले त्याला दशांश पद्धतीत लिहायचं आहे. तर ते दशांश पद्धतीत कसं येईल, 3.9 आणि त्याचं वाचन करायचं आहे 3 दशांश चिन्ह 9. दुसरं उदाहरण दिलं आहे 1.4/10. त्याचं दशांश पद्धतीत उत्तर येईल 1.4 आणि त्याचे वाचन आपल्याला करता येईल 1 दशांश चिन्ह 4. तिसरं उदाहरण आहे तिसरं उदाहरण आहे 5.3/10. याचं उत्तर येईल 5.3 आणि त्याचे वाचन करता येईल 5 दशांश चिन्ह 3. आता 4 क्रमांकाचं उदाहरण आहे, ते सुद्धा थोडं वेगळं आहे. या ठिकाणी आपल्याला 8/10 दिला आहे. कोणत्याही प्रकारचा पूर्णांक अपूर्णांक या ठिकाणी दिलेला नाही, सरळ सरळ 8/10 दिला आहे. तर याचं उत्तर कसं लिहायचं आहे? 0.8. या ठिकाणी पूर्णांक दिला नाही, म्हणजेच पूर्णांक काय आहे? 0 आहे, म्हणून उत्तर येईल 0.8 आणि त्याचे वाचन करायचं आहे 0 दशांश चिन्ह 8. आणि पाचवं उदाहरण आहे 7/10. या ठिकाणी सुद्धा पूर्णांक दिला नाही, म्हणून उत्तर येईल 0.7 किंवा 0.7 आणि वाचन करायचं आहे 0 दशांश चिन्ह 7. अशा प्रकारे वर्ग ५वी विषय गणित प्रकरण 9वे दशांश अपूर्णांक या प्रकरणामधील आपण दशांश अपूर्णांक आणि दशांश चिन्ह कशा पद्धतीने लिहितात, कशा पद्धतीने त्याचे वाचन करतात हे या ठिकाणी अभ्यासलं आहे. तसेच उदाहरण संग्रह 36 यामध्ये जे काही 5 उदाहरणं दिली आहे ते सुद्धा समजून घेण्याचा, अभ्यासण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित हा विषय सर्वांनाच अवघड वाटतो, अगदी मलासुद्धा, परंतु आपण प्रयत्न करणे आवश्यक आहे, कारण गणित हा विषय आपल्या आयुष्यामध्ये तितकाच महत्त्वाचा आहे, आपल्या व्यवहारामध्ये महत्त्वाचा आहे. त्यामुळे गणित हे आपल्याला आलंच पाहिजे. आपण प्रयत्न करा, अभ्यास करा, नक्कीच गणित हा विषय आपल्याला सोपा जाईल. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयांचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.